तर पुढची बातमी ठाण्याहून. ठाणेकरांच्या बहुप्रतीक्षित मेट्रो प्रवासाचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल पडलंय. मेट्रो मार्ग 4 आणि 4अ या मार्गिकांच्या ट्रायल रनचा शुभारंभ मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या उपस्थितीत पार पडला. या चाचणीसाठी gaimukh ते vijay garden या टप्प्यावर trial run घेण्यात आली, ज्यामध्ये नेते मंडळींनी मेट्रोनं प्रत्यक्ष प्रवास केला. मेट्रो मार्ग 4 आणि 4अ एकत्र मिळून सुमारे 35 किलोमीटर लांबीचा आहे. यावर एकूण 32 स्थानकं प्रस्तावित आहेत. या प्रकल्पाचा उद्देश ठाणे, मुंबई, नवी मुंबई आणि आसपासच्या भागातील दळणवळण अधिक सुलभ आणि वेगवान करणं हा आहे.
ठाणेकरांकरता हा मार्ग अतिशय महत्त्वाचा असणार आहे. पूर्व उपनगर, पश्चिम उपनगरे, मुंबई शहर आणि ठाणे शहर या सगळ्यांना जोडणारा हा मार्ग होणार आहे. हा देशातला सगळ्यात लांब मार्ग होईल. 58 किलोमीटरचा हा मार्ग होईल की ज्याच्यामध्ये जवळपास 21 लाख लोक रोज हे प्रवास करू शकतील आणि प्रवासाचा वेळ या मेट्रो मार्गामुळे 50 ते 75% या ठिकाणी कमी होणार आहे.
मेट्रोच्या या प्रकल्पामध्ये देखील, या स्ट्रेचमध्ये देखील, या फेजमध्ये देखील अनंत अडचणी आल्या, परंतु MMRDAने त्यावर मात केली. शासन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं. डबल सगळं मॅनपॉवर, मशिनरी मोठ्या प्रमाणावर लावली. देवेंद्रजींच्या काळामध्ये ह्या प्रकल्प पूर्णत्वास जातोय. म्हणजे सुरुवात तुमच्या सुरुवातीला झाली, मध्ये अडथळे आले, परंतु आता ही पूर्णत्वास जाते.